नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत मैदान, अहिल्यादेवी केसरी मैदान, स्थल जोगवडी मोरगाव या ठिकाणी संपन्न होत आहे. या मैदानासाठी मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका एकादश bakasur या मैदानासाठी मित्रांनो सज्ज झाले आहे. आत्ताच झालं मित्रांनो मोरगाव मैदानात मित्रांनो अ, भवानीसोबत मित्रांनो bakasurने गुलाल घेतला आहे. तुफान असा स्पीड लागला होता गाडीला. नवीन चेहरा मित्रांनो पुन्हा एकदा bakasurने उजेडात आणला आहे. आणि मित्रांनो बैलगाडी क्षेत्रामध्ये नवीन नवीन चेहरे मित्रांनो bakasur उजेडात आणतच असतो. आणि मित्रांनो आत्ता या जोगवडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका bakasur नक्की कोणासोबत, तर मित्रांनो खूप चर्चा चालू आहे सोशल मीडियावरती की चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा कोरेगाव हिंद केसरी स्वराज एट फाय फाय आणि bakasur ही एवन जोडी आपला पळताना दिसणार आहे. मित्रांनो नक्कीच या गाडीला तुफान असा स्पीड लागेल. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.